अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सुरुवात करते. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. असा हा जय जयकार आपल्या घरामध्ये नऊ दिवस हा चालू असणारच आहे. तर मंडळींनो, आपणास माहिती असेल की आता लवकरच महाअष्टमी आणि महानवमी, ज्याला खंडेनवमी म्हटलं जातं, ती लवकरच आता तिथी येणार आहे. यंदा दहा दिवसांचा हा नवरात्र उत्सव असल्यामुळे आपल्याला अष्टमी कधी आहे, नवमी कधी आहे हे आपल्याला सुरुवातीला मी सांगेलच, पण सोबतच आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला सांगणार आहे. जग सगळ्यांना त्याची माहिती जाणून घ्यायची इच्छा असते ती म्हणजेच काय, तर आपल्याला जो घट आपण घरामध्ये स्थापित केलेला आहे देवी आईचा नऊ दिवसांचा, त्याचा आपल्याला घट जो आहे तो आपल्याला कधी हलवायचा आहे, सोबत घटाला नैवेद्य त्या दिवशी काय दाखवायचा, ज्यांचा उठता बसता उपवास होता, ज्या दिवशी घट बसले त्या दिवशी उपवास केला होता आणि घट उठताना त्यांचा उपवास असतो, तर तो घट उठतानाचा उपवास आपल्याला कधी करायचा आहे आणि नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास कधी सोडवा सोडायचे आहेत, सोबतच आपल्याला कडाकणी जी आहे ती आपल्या देवी आईच्या घटाला कधी अर्पण करायची आहे, नैवेद्य कधी दाखवायचा आहे, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्यांनी देव हे ज्यांच्या परंपरेप्रमाणे देव त्यांनी पाण्यावरती बसवलेले आहेत, हलवले नाहीयेत नऊ दिवस, त्यांनी ते कधी हलवायचे आहेत, त्यांना कधी म्हणजे देवघरातून काढून त्यांना स्नान घालायचं आहे, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुम्हाला माहिती असेलच की आता लवकरच म्हणजे आज सप्तमी, आज आपली षष्ठी, म्हणजे तिथीप्रमाणे बघायला गेलं ज्याच्या जसं एक तिथी तृतीया तिथी दोन दिवस आली होती, त्याच्यामुळे आपला एक दिवस वाढला आहे. तर त्याच्या हिशोबाने जर पाहिलं तर आज सहावी माळ धरल्या धरल्या गेलेली आहे, सहावी माळ असणार आहे. आणि बघायला गेलं तर जर आपण कंटिन्यू जर दिवस धरले आपण तर आज आपली सप्तमी माळ असणार आहे असं आपल्याला कळून येतं. पण बघायला गेलं तर आपल्याला कॅलेंडरमध्ये जे आहे ते आपल्याला महाअष्टमी जी आहे ती तीस तारखेला म्हणजेच मंगळवारी आपल्याला महाअष्टमी ही करायची आहे, ज्याला दुर्गाष्टमी देखील म्हटलं जातं, ही आपल्याला साजरी करायची आहे. सोबतच महानवमी खंडेनवमी ज्याला म्हणतात ती तुम्हाला एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवारी करायची आहे. आणि दसरा आपल्याला दोन तारखेला आलेला आहे, ज्याला विजयादशमी आपण म्हणतो. तर तुम्हाला तिथी सुरुवातीला कळाली असेल की आपल्याला महाअष्टमी तीस तारखेला, महानवमी खंडेनवमी एक ऑक्टोबरला आणि दसरा दोन तारखेला, अशा पद्धतीने आपल्याला त्या जे काही मी कारण की का सांगते आहे, कारण की आपल्या घटस्थापनेचे, आपल्या देवी आईचे कुलदेवीचे कुळाचार जे आहे, मग कन्यापूजन असेल, होम हवन असेल किंवा घट हलवणे असेल, उपवास धरणे असेल, उपवास सोडणे असेल, देव हलवणे असेल, या तीन दिवशीच आपल्याला सर्व कुळाचार पार पाडायचे असतात. आपल्या नवरात्रीमधले तीन दिवस जे आहेत ते खूप महत्वाचे मानले गेले आहेत, म्हणून तुम्हाला सांगते आहे.
थोडा लवकरच व्हिडिओ तुम्हाला पाठवते आहे की जेणेकरून तुम्ही त्या तयारीमध्ये राहू शकताल. तर सर्वात प्रथम आपण आता समजून घेऊया की आता घट कधी हलवायचा आहे. जो आपण नऊ दिवसाचा घट घरामध्ये बसवलेला आहे तो कधी हलवायचा आहे. तर आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगू इच्छिते, तुमच्या घरामध्ये, तुमच्या कुळा कुळामध्ये, तुमच्या परंपरेप्रमाणे ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये कुळाचार असतो, ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये घट हा हलवला जातो त्या दिवशीच तो कुळाचार पार पाडायचा आहे. मी काय किंवा इतर काय कोणाच्याही म्हणजे आम्ही तर सांगायचं काम करतो, कारण की जे पहिल्यांदा घट बसवतात घरामध्ये, ज्यांना काहीच माहित नाही आहे त्यांच्यासाठी ते आमची माहिती उपयुक्त पडू शकते. पण आम्ही तुम्हाला सांगायचं काम करणार की बा या दिवशी तुम्ही घट हलवू शकता, पण तुमच्या मेन तुमची परंपरा जी तुमच्या घरामध्ये आहे, कुळामध्ये आहे, त्या परंपरेप्रमाणे तुम्हाला त्या दिवशी कुळाचार पार पाडायचा आहे, म्हणजेच घट हलवायचा आहे. आता घट जो आहे तुम्ही महाअष्टमीला पण हलवू शकता, महानवमीला पण हलवू शकता. काही काहींच्या घरामध्ये दसऱ्याला दशमी दिवशी सकाळी सकाळी घट हलवला जातो, तर अशी देखील परंपरा आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जी परंपरा आहे त्या परंपरेप्रमाणे तुम्ही महाअष्टमी, महानवमी किंवा तुम्ही म्हणजे महाअष्टमीला संध्याकाळी किंवा तुम्ही महानवमीला उप म्हणजे घट हलवू शकता किंवा तुम्ही दशमीला घट हलवू शकता. दुसरी गोष्ट जी म्हणजे आहे तर घटाला नैवेद्य काय दाखवायचा असतो, तर घटाला नैवेद्य जो असतो तो आपल्या कुळाचाराप्रमाणे आपल्याला ज्या दिवशी घट कुळाचार आपल्या घरामध्ये असेल त्या दिवशी आपल्याला आणि सोबतच ज्या दिवशी घट हलवायचा आहे आपल्या घरामध्ये त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचाच नैवेद्य घरामध्ये करायचा असतो. पुरणपोळीचा शक्य नसेल तर एखादा गोड पदार्थ तर का होईना आपल्या घरामध्ये करायचा असतो, तो घटाला नैवेद्य दाखवायचा आणि त्याच्यानंतरच आपल्याला तो घट हलवायचा असतो. पुरणपोळीचाच या दिवशी आपल्याला नैवेद्य करायचा आहे, घट हलवताना तोच नैवेद्य दाखवायचा आहे. मी तुम्हाला ते सांगू इच्छिते, ज्यांना पर्यायच नाही आहे म्हणजे करू शकत म्हणजे काही कारणास्तव नाही करू शकत आहे नैवेद्य पुरणपोळीचा, त्यांनी गोड खीर असेल, मखाण्याची खीर असेल किंवा गोड एखादा पदार्थ असेल तो दाखवून तुम्ही तो घट म्हणजे घटाला नैवेद्य दाखवायचा आणि तो घट हलवायचा आहे. आता घट उचलताना काही ठिकाणी परंपरा आहे की बा पुरुष मंडळी घट उचलतात आणि काही ठिकाणी पाच मुलं बोलावून घट उचलतात अशी पद्धत आहे. तर काही ठिकाणी घरातली कुळस्त्रीच ही घट उचलत असते. आता घट हलवत असताना किंवा घट उचलत असताना तो डायरेक्ट उचलायचा का, तर नाही. घट उचलताना सुद्धा काही पद्धत आहे, शास्त्रीय पद्धत आहे, त्याच्यानुसार तो आपल्याला घट उचलायचा असतो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते आहे. आता मी तुम्हाला दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे ज्यांनी घट बसवलेला आहे किंवा ज्यांनी देवी आईचा टाक असेल, मूर्ती असेल, ज्यांनी घटी बसवलेली होती नऊ दिवस, त्यांनी तो उचलताना शास्त्रोक्त पद्धतीने कशा पद्धतीने उचलायचा, तो कसा आपल्याला उचलून देवघरात स्थापित करायचा आहे याबद्दल संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उद्या किंवा आज संध्याकाळी नक्कीच येईल, शंभर टक्के येईल. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुला थोडक्यात सांगते आहे की घट उचलताना तो सुरुवातीला आपल्याला देवी याचा टाक उचलून घ्यायचा, सुरुवातीला जी मूर्ती आहे ती उचलून घ्यायची आणि त्याच्यानंतर जो घट आहे तो डायरेक्ट उचलायचा नाही, तर तो तुम्हाला आधी तुमच्या घरामध्ये ज्या दिशेला उत्तर दिशा येते त्या दिशेला तो तुम्हाला तो फक्त फिरवायचा आहे थोडासा. कारण की असं म्हटलं जातं की उत्तर दिशेला जर तुम्ही तो घट फिरवता तुमच्या घरामध्ये उत्तरोत्तर तुमची प्रगती ही होत जाते. म्हणून तुम्हाला घट डायरेक्ट उचलून बाजूला ठेवायचा नाही आहे, तर घट तुम्हाला सुरुवातीला उत्तर दिशेला थोडासा फिरवायचा आहे, त्या पद्धतीने त्याच्यानंतर तुम्ही तो घट उचलू शकता. ही झाली पद्धत, शास्त्रीय पद्धत. आणि मेन कुळाचार जो आहे म्हणजे देवीचा टाक असेल, मूर्ती असेल, ती घटावरून कशा पद्धतीने उचलायची आणि त्याची पण आपण जी शास्त्रोक्त पद्धत आहे, मंत्रोच्चारण आहे, ती कशी आहे ती तुम्हाला मी आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी नक्कीच व्हिडिओ येणार आहे. कारण की आज जर सांगितलं या व्हिडिओमध्ये तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि तुम्हाला थोडासा गोंधळ पण होऊ शकतो. म्हणून मेन मेन जे पॉईंट आहे, मुद्दे आहेत, त्याच्यावर तुम्हाला आज माहिती देते आहे. तर तुम्हाला तर कळालं असेल की घट हलवताना तो आधी उत्तर दिशेला हलवायचा, त्याच्यानंतर तो घट आपल्याला उचलायचा आहे. तिसऱ्या मुद्द्यावर येऊया की आता उपवास कधी सोडायचा आहे. प्रथम गोष्टीवर येऊया आपण, ती म्हणजेच काय की ज्यांचा उठता बसता उपवास आहे त्यांनी तो कधी आता उठताना, आता समजा घट बसवताना तुम्ही बावीस सप्टेंबरला सोमवारी तुम्ही उपवास केला असेल, ज्यांचा उठता बसता उपवास आहे त्यांनी तो बसतानाचा उपवास केला असेल. आता घट उठवतानाचा उपवास जो आहे त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी अष्टमीला म्हणजेच मंगळवारी तीस तारखेला उपवास करायचा आहे आणि महानवमीला तुमच्या घरातला घट हलवून कुळाचार वगैरे सगळं काही पार पडलं म्हणजेच देवी आईची ओटी भरणं असेल किंवा ज्या दिवशी तुम्हाला भरता येईल त्या दिवशी तुम्ही भरा, अष्टमीला भरा किंवा नवमीला भरा, पण अष्टमीला सकाळी तुम्हाला उपवास धरायचा आहे. उठतानाचा घटाचा उठतानाचा उपवास अष्टमीला धरायचा आहे आणि नवमीला घट उठल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर तो नैवेद्य खाऊनच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. परत सांगते आहे, उठता बसतानाचा उपवास जो आहे तो तुम्हाला उठतानाचा उपवास तीस सप्टेंबरला मंगळवारी करायचा आहे आणि महानवमीला घट उठल्यानंतर सगळं काही कुळाचार पार पडल्यानंतर तो तुम्हाला तो उपवास सोडायचा आहे. घरातल्या कुलस्त्रीने ज्यांनी पकडला असेल त्यांच्यासाठी सांगते आहे. आता ज्यांचे नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास आहेत त्यांनी कधी सोडायचा आहे. आता खूप जणांच्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं अष्टमीला कुळाचार असतो, कोणाच्या घरी नवमीला कुळाचार असतो, कोणी दशमीला घट उठवतं. तर तुमच्या पद्धतीप्रमाणे तुमच्या घरामध्ये तुमचे जे सासू असेल, तुमचे जे आजी सासू असेल, तुमचे जे परंपरा असेल त्या, किंवा तुम्ही दरवर्षी ज्या दिवशी तुम्ही उपवास सोडता नवरात्री त्या दिवशी तुम्ही उपवास सोडू शकता, किंवा तुम्ही आता अष्टमीला धरला तर नवमीला सोडू शकता, किंवा नवमीला जर उपवास झाला तर तुम्ही घट दशमीला उठणार असेल तर दशमीला तुम्ही सकाळी घट वगैरे उठला सकाळी सकाळी की तुम्ही गोड पदार्थ एका खा-, एखादा खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. अशा पण तुम्ही नऊ दिवसाचे उपवास हे सोड-, सोडू शकता, कारण की आपल्या नवमीला तुम्ही उपवास धरू शकता नऊ दिवसाचे सोडताना, आणि उठता बसतानाचा उपवास आहे तो तुम्हाला अष्टमीला धरायचा आहे, हे तुम्हाला आता क्लिअर करते. अजून एक गोष्ट, उपवास सोडताना मग तो, अ, उठता बसतानाचा असेल किंवा नऊ दिवसाची असेल, उठता बसतानाची किंवा नऊ दिवसाचे उपवास सोडताना तुम्हाला तामसी पदार्थ खाऊन उपवास सोडायचे नाही आहे. म्हणजेच काय, एकदम तिखट वगैरे, अ, मसालेदारचे पदार्थ खाऊन उपवास सोडायचा नाही आहे. तर काही काही ठिकाणी काय केलं जातं, घट उठवताना दही भाताचा नैवेद्य दाखवतात, कोणी गोड एखादी खीर वगैरे शिरा दाखवतं, तर काही ठिकाणी कुळाचारप्रमाणे पुरणाचा नैवेद्य दाखवलं जातं. तर तुम्ही जो घटाला नैवेद्य दाखवला आहे उठतानाचा तोच नैवेद्य, पण तो गोडच असावा, तो नैवेद्य खाऊनच तुम्हाला तो उपवास सोडायचा आहे.
म्हणून तुम्हाला सांगताय किंवा योग्य तुमच्या परंपरेप्रमाणेच तुम्ही तो कुळाचार पार पाडा. कारण की कसं आहे, उगाच काही चूक नको व्हायला. आम्ही सांगणार त्याबद्दल तुम्ही करणार आणि तुमची परंपरा काहीतरी वेगळीच असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही काही म्हणजे बदलाव करू नका. तुमची परंपरा चालूच ठेवा. फक्त ज्यांना काही माहितीच नाही आहे कुळाचार कधी करायचे असतात, उपवास कधी सोडायचे असतात, ते नक्कीच या गोष्टी फॉलो करू शकता. कारण की ही सर्व माहिती आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे तुम्हाला मी सांगते आहे. त्यानंतर आता आता मेन मुद्द्यावर आता काय, कडाकणी कधी बांधायची. कडाकणी खूप जणांना माहिती असेल. कडाकणी म्हणजेच काय, गोड पुऱ्या असतात ज्या आपल्याला देवी आईला दाखवायच्या असतात नैवेद्य म्हणून, त्याची माळ चढवायची असते. कारण की नऊ दिवसामध्ये एक माळ जी असते ती या कडाकणींची असते. आता ही कडाकणी म्हणजेच काय, तर काही ठिकाणी गव्हाचं पीठ, गूळ आणि मीठ मिक्स करून कडाकणी च्या पुऱ्या बनवल्या जातात, गोड पुऱ्या. काही ठिकाणी मैदा, साखर याच्या पद्धतीने मिक्स करून कडाकण्या बनवल्या जातात. आता कडाकण्यामध्ये काही पुऱ्या असतात ज्या कडक असतात आणि त्याच्यामध्ये देवी आईला अलंकार सुद्धा बनवले जातात. म्हणजेच काय, वेणी, फणी, विडा असेल, बांगड्या असतील, नथ असेल, कानातलं असेल, सर्व काही गळ्यातलं असेल, हे सर्व अलंकार त्यासाठी या कडाकण्याच्या मधून बनवले जातात. ते पिठाचे ते तळले जातात आणि त्याच्यानंतर त्याची आपण जशी फुलांची माळ करतो त्या पद्धतीने कडाकण्यांची माळ केली जाते आणि ती देवी आईच्या घटाला अर्पण केली जाते. तुम्ही घटाला सुद्धा ठेवू शकता आणि परत जिथे तुमच्या घराच्या आजूबाजूला देवी आईचं प्रति स्थान असेल कुलदेवीचं, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही ती माळ चढवू शकता, नैवेद्य दाखवू शकता. आता ही जी कडाकणी आहे ती तुम्हाला आता घटाला कधी दाखवायची आहे किंवा देवीला कधी दाखवायची आहे, तर तुम्ही काही ठिकाणी काही घरांमध्ये पंचमीला दाखवली जाते, पंचमीच्या दिवशी, काही ठिकाणी सप्तमीला दाखवली जाते, सप्तमीच्या दिवशी कडाकणी बांधली जाते, काही ठिकाणी अष्टमीला, काही ठिकाणी नवमीला. तर अशा पद्धतीने तुम्ही पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी, ज्यांना पंचमीला जमलं नाही त्यांनी सप्तमीला बांधा, सप्तमीला नाही जमलं तर तुम्ही अष्टमी किंवा नवमी या दिवशी तरी तुम्हाला नक्कीच आपल्याला देवी आईला कडाकणीची माळ असेल किंवा नैवेद्य असेल तो अर्पण करायचा आहे. हे झाले एक गोष्ट. त्याच्यानंतर आता दुसरी म्हणजेच काय, सगळ्यात महत्वाचं, आता ज्यांनी कोणी ज्यांच्या घरामध्ये देव पाणावर बसवलेले आहेत, नऊ दिवस त्यांना स्नान घातलेलं नाही आहे, त्यांनी देव कधी हलवायचे आहेत, तर ते जे देव हलवायचे आहेत ते तुम्हाला दशमीच्या दिवशीच हलवायचे आहे, ज्या दिवशी विजयादशमी आहे. आता ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये कुळाचार सर्व पार पाडला जाईल, देवी आईचा टाक वगैरे उचलून तुम्ही देवघरात बसवताल, त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिवशी तुमच्या देवघरातल्या देवांना सुद्धा तुम्हाला हलवायचं आहे. ज्या दिवशी तुमचा घट उचलला जाईल त्या दिवशी तुम्ही त्या दिवशी देवघरामध्ये स्नान घालायचंय तुमच्या देवी देवतांना. जर नाही शक्य सरळ सरळ तुम्ही काय करायचं, दशमीच्या दिवशी सकाळी सकाळी ज्यांच्या घरात घट उठेल त्यांनी घट उचलावा आणि सोबत देवपूजा सुद्धा करावी नंतर घट उठल्यानंतर. आणि ज्यांच्या घरामध्ये घट अगोदर उठला गेला आहे पण त्यांना इच्छा आहे की बा दशमीच्या दिवशी सकाळीच उठवा, म्हणजे देव हलवायचे आहेत, तर त्यांनी दशमीच्या दिवशी सकाळी सकाळी देव हलवले, त्यांना स्नान घातलं, पाण्यावर उचललं तरी सुद्धा चालेल. म्हणून तुम्हाला सांगताय तुम्ही तुमच्या पद्धतीप्रमाणे कुळाचाराप्रमाणे सर्व गोष्टी पार पाडा. तर ह्याच्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मी दिलेली आहेच. आता आता फक्त एक मुद्दा राहिला आहे, तो म्हणजेच काय की तुम्हाला जो आता आपला म्हणजे देवीचा टाक जो आहे घटावरचा तो उचलताना, आता आपणास माहिती असेल, ज्यांनी कोणी माझा व्हिडिओ पाहिला असेल की देवी आईचा टाक घटी बसवताना पंचोपचार पद्धतीने शास्त्रिक्त शास्त्रोक्त मंत्र स्तोत्र पठण करून आपण तो टाक देवीच्या घटावर बसवला होता. त्याच पद्धतीने आपल्याला तो उचलायचा सुद्धा असतो. म्हणून याची योग्य पद्धत तुम्हाला नक्कीच मी लवकरात लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तो पण व्हिडिओ नक्की आवर्जून बघा, कारण की आजची आणि उद्याची आणि येणाऱ्या जे काही मेन आता येणारे व्हिडिओ आहेत दोन तीन दिवस ते खूप महत्त्वपूर्ण आहेत. नक्कीच ती माहिती फॉलो करा आणि ज्यांना माहिती आहे त्यांच्यापर्यंत पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर अशा पण तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.